नाशिक शहराच्या कालिका मंदिर परिसरात सहवास नगरमध्ये धारदार शस्त्राने वार करत एका 20 वर्षीय युवकाचा खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. प्रवीण भालेराव यांनी पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार यांचे काही मुलांशी एक वर्षापूर्वी हळदीच्या कार्यक्रमात वाद झाले होते. मयत पियुष भीमाशंकर जाधव, वय वर्ष 20, हा नेहमी प्रवीण भालेराव सोबत असायचा. 19 एप्रिल रोजी प्रवीण आपल्या घराजवळ बसलेला असताना पुंडलिक निंबारे, रोशन भगवान माने, अजय संतोष शिंदे, देव वाघमारे, आदित्य राजू महाले व इतर 5 जण हे तेथे धारदार शस्त्र घेऊन आल्यानंतर जुन्या भांडणाची कुरापत काढून त्यांनी पियुषच्या छातीवर, डोक्यावर, पाठीवर धारदार शस्त्राने वार करत गंभीर जखमी केले आणि त्यात पियुषचा मृत्यू झाला. ही घटना घडल्यानंतर आरोपी फरार झाले. या घटनेची चौकशी गुन्हे शाखेच्या विशेष पथकाकडे देण्यात आल्याने त्यांना काही तासातच गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पकडले असून आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. या घटनेच्या पुढील तपासासाठी अटक केलेल्या सर्व आरोपींना मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. हा गुन्हा घडल्यानंतर अवघ्या 12 तासातच पोलिसांनी आरोपींना पकडल्याने पोलिसांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. या घटनेचा पुढील तपास मुंबई नाका पोलीस करत आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रकाश बागुल, नाशिक.